आमदार साहेब, तुम्ही म्हणतात की बाबा अजित पवार साहेबांकडे विकासाचं धोरण आहे, ते निधी उपलब्ध करून देतात म्हणून तुम्ही अजित पवार गटात आहे, बरोबर? मग याचा अर्थ असा का शरद पवारांनी कधीच विकास केला नाही किंवा विकासाला तुमचे वडील असताना इथं तालुक्याचा विकास केला नाही असं म्हणता येईल?
नाही, साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे. हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निर्णय झाला आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे घटना घडल्या, मी
तर तुम्ही म्हणता साहेबांबद्दल आदर आहे, मग त्या माणसावर तुम्ही आदर का घालताय?
मला बोलू दे ना पूर्ण, माझं बोलणं झाल्यावर तुम्ही परत प्रश्न विचारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या काही घटना घडल्या, ज्या तुम्ही सर्वांनी पाहिल्या, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक घटक या नात्याने मी डे वनपासून आमदार झाल्यापासून सगळ्या वरच्या गोष्टी पाहत आलेलो आहे. आणि ते जेव्हा जेव्हा ज्या ज्या घडल्या आणि ज्या मी ते पाहिल्या, आम्हाला काय फारसं चित्र तसं आवडलेलं नाही, काय काय ज्या ज्या गोष्टी घडल्यात. पण तरीसुद्धा अजितदादांनी जेव्हा निर्णय घेतला, आम्ही राष्ट्रवादीचे आमदार आपले डॉक्टर अमोल कोल्हे, आम्ही सगळे दादांबरोबर होतो. त्यानंतर साहेबांनी परत जो काय आवाज उठवला, हे केला, त्याच्यामुळं मी जवळपास 6 महिने तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. त्यानंतर हे मी 3 वेळा साहेबांना भेटलो. अजितदादा तर काय दर आठवड्याला भेटायचेच आम्हाला मुंबई मंत्रालयामध्ये, कुणी मला काही जबरदस्ती केलेली नाही. पण जनतेच्या हिताचं काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेतून पुढं जात असताना साहेब काय काय करतात, दादा काय काय करतात, तर बहुतांश एवढ्या लोकांनी निर्णय जो घेतलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताचा, जनतेच्या हिताचा, आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढं जातो आहे. पवार साहेबांनी कामं केलेलीच आहेत, मी नाही म्हणत नाही, पण इथून पुढं राष्ट्रवादी बळकटीकरण करायचं असेल, एक चांगल्या दिशेने जर जायचं असेल तर दादांनी जो निर्णय घेतला आहे त्याला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही समर्थन दिलं आहे. आणि ते पुढं जाऊन जनतेच्या हितासाठी काय काय काम करू शकतो, दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. बेनके साहेबांनी जो चिलेवाडी पाईपलाईनचा प्रकल्प चालू केला आणि त्याच्या काही तांत्रिक अडचण्या होत्या, त्याची सुप्रमा होत नव्हती, ते मला अजितदादांनी खूप मोठी मदत केली आणि बेनके साहेबांचं जे स्वप्न मला दादांच्या माध्यमातून पूर्ण ते माझं होताना मला दिसून येत आहे. त्याला तब्बल 100 कोटी रुपये एका दमात त्यांनी दिले. त्यांनीच दिले असं मी म्हणणार नाही, पण महायुती सरकारने दिले. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, तिचं कामही चालू आहे. पुढच्या पावसाळ्यात चिलेवाडीचं पाणी जेव्हा अडेल तेव्हा मी वडगावांचा वरचा भाग म्हणजे पाजेरवाडी, खामुंडीचा वरचा भाग, पिंपरी पेंढरचा वरचा भाग, नवलेवाडी, जांभळपट वगैरे तो भाग असेल, कोळवाडी, संतवाडी, उंचखडक, गुळुंचवाडी, बांगरवाडी, बेल्ल्याचा काही भाग, याच्यामध्ये मी पाणी पोचवण्यामध्ये यश प्राप्त केले. आणि ते साहेबांचं स्वप्न मी जर पूर्ण करतो आहे आणि ते दादांच्या मार्फत होतं आहे तर मी ते का करू नये, मी ते करणारच. आणि म्हणून लोकांमध्ये जी काही घडलेली घटना आहेत किंवा अंतर्गत ज्या गोष्टी आहेत ते सर्व त्यांना माहीत नसतात.
म्हणून ते लोक असे बोलतात. त्यांची भावना साहेबांप्रती आहे, माझे पण आहे, पण जनतेच्या हिताचं काय आहे, नेमकी तिथं काय काय घडले ते लोकांमध्ये जाऊन राष्ट्रवादीच्या प्रत्येक गटाच्या बैठका घेऊन मी त्यांच्या पुरं सविस्तर सगळं सांगितलं आहे. हे काही जाहीर बोलण्यासारख्या नाही आहेत आणि म्हणून लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. लोकांमध्ये जाऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टी परिवर्तित करतो आहे. मला याची पूर्ण कल्पना आहे की तुम्ही जे काही मला प्रश्न विचारतात ते लोकांमधला तुम्ही व्हॉईस बोलता ते, पण आत्ता जर तुम्ही लोकांचा व्हॉईस घेतला तर तो बदललेला आहे. आणि मी पहिलेच एक वाक्य वापरलं होतं आणि तुमचे जेवढे काही प्रश्न असतील त्याच्यावरती एकच उत्तर आहे की आपल्याला कामाचा माणूस पाहिजे का बिनकामाचा पाहिजे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.